सिस्पे इन्फिनाइट बिकॉन कंपनीच्या घोटाळ्याच्या बातम्या तुम्ही ऐकल्यात का? काही दिवसातच पैसे डबल. इन्फिनाइट बिकॉन कंपनी, सिस्पे कंपनी, लोकांची फसवणूक, श्रीगोंदेकरांनी मारला डोक्यावर हात, अशा बातम्या अचानकच आपल्या फोनवर येऊन धडकायला लागल्या. काय झालं काय कळायला तयार नाही. एक कंपनी आली, तिने लोकांना पैसे गुंतवा, जबरदस्त रिटर्न्स देतो असं सांगितलं. चांगला चांगला परतावा देऊन लोकांचा अधिक विश्वास संपादन केला आणि कस्टमर वाढत गेले. थोड्याच दिवसात लोकांचा कंपनीवर फार विश्वास बसला. नेहमीप्रमाणे कस्टमर तेथे जातो आणि थक्क, कंपनी बंद. हजारो लोकांना तब्बल चारशे कोटी रुपयांचा चुना. कंपनीचं नाव आहे सिस्पे इन्फिनाइट बिकॉन. श्रीगोंद्यातील इन्फिनाइटचा मोठा फ्रॉड. काय झालं, कसं झालं, अशी कशी कंपनी अचानक बंद झाली, कुणाची होती कंपनी, लोकांचे किती पैसे बुडाले, सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहत आहात Nagari Punch, नगरी घडामोडीचं परफेक्ट विश्लेषण. एखाद्या पिक्चरची वाटणारी ही स्टोरी श्रीगोंद्यात घडली. एखाद्या सिनेमातले वाटणारे कॅरेक्टर्स खोटे नाहीयेत, हे श्रीगोंद्यातील लोक आहेत. इन्फिनाइट बिकॉन नावाची मोठी पतसंस्था बघून भल्या भल्यांना वाटणार नाही आपण फसू शकतो असं झालं. मार्केटमध्ये या कंपनीच्या रिटर्नची जबरदस्त चर्चा सुरू होती. कंपनी स्वदेशी, लाखाला दहा हजार रुपयाचे रिटर्न्स, श्रीगोंद्यात गुंतवणुकीवर घवघवीत रिटर्न्स देण्याचे आश्वासन. हळूहळू ग्राहक वाढले. अवघ्या काही दिवसातच गुंतवणुकीवर घवघवीत रिटर्न्स मिळत असल्यामुळे इन्फिनाइट बिकॉनमध्ये अनेकांनी लाखो रुपये गुंतवले. तुमचा विश्वास बसणार नाही, पण काहींनी तर या गुंतवणुकीसाठी अक्षरशः घर, जमीन विकली. हजार नाही लाखोंच्या घरात या कंपनीत गुंतवणूक करण्यात आली. श्रीगोंदा, हिरडगाव, बेलवंडी, पारगाव, घोगरगाव, घारगाव, काष्टी, श्रीगोंद्याचा असा एकही एरिया नाही जेथून लोकांनी येथे पैसे गुंतवले नाहीत. इन्फिनाइट बिकॉनमध्ये गुंतवणूकदारांना अवघ्या पन्नास हजारापासून गुंतवणूक करता येत होती. एक महिन्यात पैसे गुंतवले की दुसऱ्या महिन्यात ही कंपनी ग्राहकांना परतावा देत होती. तर एक लाखांपेक्षा जास्त गुंतवणूक केल्यास कंपनी दहा ते बारा टक्के व्याज देत होती. सुरुवातीला या कंपनीने लोकांना जबरदस्त परतावा दिला. त्या परताव्यातून स्थानिकांनी आलिशान गाड्या, फ्लॅट घेतले. या गाड्या, फ्लॅट, दागिने पाहून गोरगरीब गुंतवणूकदार अट्रॅक्ट झाले. त्यामुळे लोकांनी यात पैसे गुंतवले. हजारो लोकांना चारशे कोटी रुपयांचा चुना, हा आकडा किती मोठा आहे. वर्षाच्या शेवटच्या महिन्यात लोकांनी अमाप पैसा ओतला. काही दिवसांमध्ये व्याजासकट संपूर्ण रक्कम परत मिळेल असं सांगण्यात आलं. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये तारीख देण्यात आली. त्यानंतर फेब्रुवारीत तारीख देण्यात आली. असं करता करता गेले चार ते पाच महिन्यात अनेक वेळा कंपनी बदलून रुपयांमधील करन्सी डॉलरमध्ये चेंज झाली. तेव्हा लोकांच्या लक्षात आलं, आपण बेकार फसलोय.
इन्फानाईट बिकॉन कंपनीने आपला गाशा गुंडाळलाय. त्यातच तालुक्यातील मांदळी येथील प्राथमिक शिक्षक नितीन अंबादास गांगर्डे यांनी श्रीगोंदा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आणि तालुक्यासह जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. जवळपास चार हजार कोटींचा घोटाळा केल्याची माहिती समोर आली. या प्रकरणी पोलिसांनी बारा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. फिर हेराफेरीसारखी वाटणारी ही स्टोरी खऱ्या आयुष्यात घडल्यावर काय वाटत असेल नाही? माणूस आयुष्याची सगळी जमापुंजी एका गोष्टीत लावतो, गुंतवणूक करतो आणि एक दिवस अंधार. दो दिन में पैसा कभी डबल नहीं होता ऐकतो खरं, पण प्रत्यक्षात मात्र आपल्याला अंमलात आणता येत नाही. असो, आता हे हजारो लोक कुठे जाणार? हे सगळे प्रश्न अनुत्तरित आहेत. कारवाई मात्र सुरू. तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल काय वाटतंय? या सगळ्यात फसू नये म्हणून तुम्ही काय काळजी घेणार हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय विषय आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईक व शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.